ते रिटायरमेंट नंतरसाठीचं प्लॅनिंग मी कधी सुरू केलं पाहिजे, काय माझा विचार असला पाहिजे, फायनान्शियल मॅनेजमेंट मी आत्तापासून कशी करू, साधारणतः माझ्या वयापासून कशी करावी?
नक्कीच. मी सगळ्या व्ह्युअर्सना एक रिक्वेस्ट करेन, या ठिकाणी तुम्ही पॉडकास्ट हा जर ऐकत असाल, बघत असाल तर दोन मिनिटं पॉज करा आणि स्वतःला हा प्रश्न विचारा की मला नक्की कुठं जाऊन थांबायचं आहे. कारण हा जर प्रश्न आज तुम्ही स्वतःला नाही विचारला तर ह्या रॅट रेसमध्ये तुम्ही कायमस्वरूपी अडकून राहाल. याला तुम्ही रॅट रेस म्हणा, मॅट्रिक्स म्हणा, बरीच नावं आहेत. पण महत्वाचं काय की मला ह्याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर मला कुठं जाऊन थांबायचं आहे आणि कधी जाऊन थांबायचं आहे या प्रश्नाचं उत्तर माहीत असणं गरजेचं आहे. आणि त्या ठिकाणी येतो रिटायरमेंट प्लॅनिंग.
अगदीच.
कारण रिटायरमेंट प्लॅनिंग ऑलमोस्ट आपल्या भारतामध्ये फक्त दोन टक्के ते तीनच टक्के लोक आहेत की ज्यांनी रिटायरमेंट प्लॅनिंग केलेली आहे.
हं.
कारण त्यांना माहित आहे मला या एजपर्यंतच काम करायचं आहे, या एज नंतर माझ्या हॉबीजवरती काम करायचं आहे. आणि ज्याला हा रस्ता कळाला तो समृद्धीकडे जायला इझी आहे, कारण त्याला हे माहित आहे, त्यांना निश्चित केले ना मला कुठेतरी जाऊन पोहोचायचं आहे. आता रिटायरमेंट आणि तुमच्या लाईफमधले काही डिसिजन हे मॅच होतात. तर त्याच्यामध्ये बेस्ट एक्झाम्पल, समजा मला मुंबईला जायचं आहे, मला माहिती आहे मुंबईला जायचं आहे, तर कुठली कार घ्यायची, किती लवकर मी जाऊ शकतो, माझ्याकडं फ्लाईटनं जाण्याचा मार्ग आहे, रेल्वेनं जाण्याचा मार्ग आहे, हे सगळे मार्ग आहेत, राईट?
हं.
हे मार्ग चूज करायचे ऑप्शन्स माझ्याकडे आहेत.
बरोबर.
पण समजा मला मुंबईला जायचं आहे हेच माहीत नसेल तर मी कुठल्याही गाडीत बसलो तर डेस्टिनेशन पोहोचू शकत नाही, बरोबर आहे ना?
हं.
म्हणून मी प्रत्येक वेळी सांगतो माझ्या प्रत्येक स्टुडंटला, माझ्या प्रत्येक क्लायंटला की जेव्हा तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये बसता तर तुमचं कॅल्क्युलेशन क्लिअर पाहिजे की मला कुठल्या वर्षी किंवा किती वर्षानंतर रिटायर व्हायचं आहे आणि त्यावेळी लागणारी अमाऊंट किती आहे.
हं.
जर ती अमाऊंट माहीत असेल तर तुम्ही त्या पद्धतीनं स्किल्स वाढवाल, तुमचं इन्कम वाढवाल आणि ते इन्कम वाढल्यानंतर जेव्हा तुम्ही फायनान्शियल प्लॅनिंग ज्यावेळी कराल त्यावेळी तुम्ही रिलॅक्सली ते अचीव करू शकाल आणि अर्ली अचीव करू शकाल.
बरोबर.
तर रिटायरमेंट प्लॅनिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं इन आणि आउट मगाशी मी सांगितलं, त्याच्यामध्ये जो पुढचा ॲडव्हान्स फॉर्म्युला म्हणजे काय आहे तर ॲसेट आणि लायबिलिटीज, असेट आणि लायबिलिटीज ह्याची माहिती असणं गरजेचं आहे.
हं.
आता ॲसेट म्हणजे काय की ज्या ज्याच्यातून तुमच्या खिशामध्ये पैसा येऊ शकतो, बरोबर आहे. आणि लायबिलिटीज म्हणजे काय की तुमच्या खिशातून तो पैसा जातो, बरोबर आहे.
हं.
आता जसं फॉर एक्झाम्पल आपण एखादा मोबाईल घेतोय, राईट? तर समजा तो माझ्या बिझनेससाठी असेल आणि त्याच्यातून मी जर क्लायंटशी इंटरॅक्शन करतोय, क्लायंटला काहीतरी पाठवतोय, त्यातून काही सेल करतोय किंवा लोकांपर्यंत काही माहिती पोहोचवतोय, ज्यातून इन्कम माझ्याकडे येत आहे, तर मोबाईल सुद्धा असेट होऊ शकतो.
हं. बरोबर.
पण तो जर सोशल प्रूफिंगसाठी म्हणजे दाखवण्यासाठी, जगाला दाखवण्यासाठी जर घेत असेल तर तो लायबिलिटी. कारण लोक ऑलमोस्ट भारतामध्ये नव्याण्णव टक्के लोक आयफोन जे घेत आहेत ते ई एम आयवरती घेत आहेत.
हं.
का तर दोन हजारमध्ये मला आयफोन मिळतोय, राईट?
बरोबर. डाउन पेमेंट करा पटकन. चला, आला माझा आयफोन.
घ्या. पण त्यांनी कधी हा नाही विचार केला की हा माझ्या प्रॉफिटमध्ये पण येऊ शकतो, कॅशमध्ये.
हं.
आणि ज्यावेळी तुम्ही कॅशमध्ये डील्स करता काही वेळा, त्यावेळी तुम्हाला ह्यूज डिस्काउंट्स मिळतात इन्स्टेड ऑफ क्रेडिट कार्ड.
बरोबर.
आणि हा मार्गच लोकांना माहीत नाही. तर ह्या रिटायरमेंट जर्नीमध्ये जेव्हा तुम्ही खर्च कमी कमी करत जाता आणि तुमच्या ध्येयाकडे लक्ष करता आणि कॅल्क्युलेशन करून तुम्हाला लागणारा खर्च आणि फ्युचरमध्ये येणारे जे काही इम्पॅक्ट आहेत, म्हणजे आजचा जो खर्च आहे तो नक्कीच दहा वर्षांचा डबल होणार आहे. आज जे पेट्रोलचा दर आहे शंभर रुपये, तो नक्कीच दहा वर्षांचा दोनशे रुपये होणार आहे.
बरोबर.
आज जे दूध आहे सत्तर ऐंशी रुपयाचे, ते नक्कीच दोनशे रुपयाचं होणार आहे. जेव्हा तुम्ही हे कॅल्क्युलेशन कराल तेव्हा हे कळेल की मला आज जर हे प्लॅनिंग नाही केलं तर रिटायरमेंट नंतर मला परत काम करावं लागेल.
हं.
कारण तुम्ही जर समाजामध्ये जर बघितला तर समाजामध्ये बरेच वृद्ध व्यक्ती आहेत, गृहस्थ असतात, ते बेंचवरती बसलेले असतात, त्यांचा चष्मा तुटलेला असतो, कपडे कुठेतरी शिलाई केलेले असतात हातावरती. हे जर तुम्ही आजूबाजू सोसायटीज किंवा समाजामध्ये बघाल, ते का? कारण त्यांनी प्लॅनिंग नाही केलेलं.
हं, हं.
त्यांना हा प्रश्न पडतो की मी जर आज माझ्या मुलाकडे पैसा मागितला तर त्याच्यासाठी मी एक बोज आहे, राईट? आणि त्या बोजमुळं तो दिवसभर बाहेर बसतो, बा म्हणजे बाकडे जे असतील त्या ठिकाणी बसतात ते, पण पैसा मागता येत नाही कारण त्यांनी आधी प्लॅनिंग नाही केलेलं.
हं, हं. बरं.
तर ही कंडिशन आपल्यावरती पण येऊ शकते.
हं.
आणि बरेच लोक म्हणतील नाही माझ्याकडे एवढं इन्कम आहे, पण ते फ्युचरमध्ये नाही आहे ना, आत्ता इन्कम आहे ते.
आत्ता आहे.
जर आज रिटायरमेंटचं प्लॅनिंग नाही केलं तर फ्युचरमध्ये अजून खर्च वाढणार आहेत. कारण त्या
हा खरंच खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण महागाई इतकी वाढत चालली आहे वर्षागणिक, की त्याला काही लिमिट नाही राहिलेलं. म्हणजे आपण हे लिमिट सेटही नाही करू शकत आणि विचारात पण ते लिमिट काय आहे हे माहीतच नाहीये आपल्याला.
राईट राईट. आणि ह्या ठिकाणीच एक प्रश्न मी माझ्या प्रत्येक स्टुडंटला, माझ्या प्रत्येक क्लायंटला विचारतो की तुमचा कमीत कमी रिटायरमेंटचा एक कॉर्पस असला पाहिजे, पण तो कधी डिसाईडेड नसतो किती असला पाहिजे.
हं.
आणि जेव्हा मी अमाऊंट काढून दाखवतो, म्हणजे कमीत कमी पाच करोड ते सात करोडच्या आसपास तुमचा कॉर्पस बनला पाहिजे पुढील दहा वर्षामध्ये.
बरोबर.
मग तेव्हा रिअलाइज होतं की नाही, मी कुठल्या तरी चुकीच्या जर्नीवरती जातोय. कारण जर ते सात करोड तुम्ही आज प्लॅन नाही केला तर आपल्याकडे दोनच ऑप्शन्स आहेत. एक तर तुम्ही इन्व्हेस्ट करा, इंटरेस्टवरती तुमची रिक्वायरमेंट पूर्ण करा, किंवा त्यावेळी लोन काढा आणि त्याची इंटरेस्ट भरत आयुष्य संपवा.
हं.
आणि खूप म्हणजे खूप भयानक सिच्युएशन आहे आजच्या तारखेला फायनान्शियल कंडिशनमध्ये. मार्केटमध्ये बरेच इन्फ्लुएन्स करून त्यांना वेगवेगळ्या अशा असेटमध्ये टाकायला सांगतायत, जसं क्रिप्टो करन्सी आहे, बिटकॉइन्स आहे, आणि त्यामध्ये बऱ्याच लोकांचं नुकसान होत आहे.
हं, हं.
का तर त्यांचं रिटायरमेंट फिक्स नाही आहे, त्यांचा फोकस फक्त आणि फक्त रिटर्नवरती आहे.
बरोबर. हं.
म्हणून रिटायरमेंट प्लॅनिंग खूप गरजेचं आहे आणि हँड होल्डिंग त्याच्यापेक्षा जास्त गरजेचं आहे.
नक्कीच, अगदी खूप महत्त्वपूर्ण बाब आहे ही, जी तुम्ही नीट एकदम समजावून सांगितलीत आणि आपल्या प्रेक्षकांना पण नक्कीच अ, समजलं असेल आणि आवडलंही.
येस,
अ, आत्ता आता तुम्ही रिटायरमेंट प्लॅनिंगबद्दल बरंच बोललात. त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आला होता की चाइल्ड एज्युकेशन प्लॅनिंग. पण मग आता एज्युकेशन करता लोन्स अवेलेबल असतात, तर मग ते लोन्स करून एज्युकेशन करणं कितपत योग्य आहे का प्लॅनिंग आधीपासून आधीपासून असणं ते योग्य आहे आणि ते कशा पद्धतीनं करायला पाहिजे?
राईट. आता जर विचार केला, जसं मी मगाशी पण सांगितलं की आपल्याकडे दोनच रस्ते आहेत, बरोबर? एक रस्ता जो आहे तो आहे तुम्ही इन्व्हेस्ट करा आणि त्याच्या इंटरेस्टवरती तुमचे जे गोल्स आहेत ते अचीव्ह करा, बरोबर आहे?
हं.
आता एज्युकेशनचा जो पार्ट आहे, आता समजा ज्यावेळी आपण जेवढं अर्ली करू, जसं मी माझ्या फायनान्शियल प्लॅनिंग काय सांगितलं, स्टार्ट अर्ली, बरोबर आहे? जेव्हा तुम्ही स्टार्ट अर्ली करता त्यावेळी काय होतं की तुमची नीड तुम्हाला कळते.
हं.
म्हणजे काय की माझं गोल काय, माझं ध्येय काय, मला कशासाठी पैसा लागणार आहे, राईट? तर हे जेव्हा तुम्हाला कळतं की माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी साधारण पुढच्या दहा वर्षात, पंधरा वर्षामध्ये पन्नास लाख ते वन करोड रुपये मला लागणार आहेत, हे तुम्हाला आता प्लॅनिंगमध्ये कळालं.
हं.
आता दुसरा ऑप्शन काय, जे नव्याण्णव टक्के लोक घेतात की तोपर्यंत काम करतील, खर्च करतील आणि त्यावेळी ज्यावेळी ती नीड येईल त्यावेळी ते कर्ज काढतील आणि परत काम करतील, बरोबर आहे?
हं.
म्हणजे दोनच रस्ते आहेत. एक म्हणजे तुम्ही आधीपासून प्लॅन करा, इन्व्हेस्ट करा, इंटरेस्टवरती तुमचे सगळे जे काही गोल्स आहेत ते अचीव्ह करा. आणि दुसरा काय की तुम्ही लोन काढा. आता लोन हा असा मार्ग आहे की ज्याच्या दलदलमधून लोक कधीच बाहेर येत नाहीत, कारण लोनचे टाईपच एवढे आहेत की तुमचं home loan आहे, पर्सनल लोन आहे, एज्युकेशन लोन आहे, कार लोन आहे.
हं.
आणि ह्याच बरोबर जेव्हा तुम्ही फर्निचर करता त्या फर्निचरसाठी सुद्धा आजच्या तारखेला लोन मिळतं, बरोबर आहे?
बरोबर.
या लोनच्या जाळ्यात लोक प्रत्येक वेळी अडकत जातात आणि त्याचे ई एम आयवर E M I, E M आयवरती E M I हे भरत भरत त्यांचं अख्खं आयुष्य निघून जातं. म्हणजे ज्याच्यासाठी तो कमवायचा होता पैसा तो साईडला राहतो आणि दुसऱ्यांना श्रीमंत करण्यासाठी तो पैसा जास्तीत जास्त वापरला जातो.
हं.
आणि ह्या ठिकाणी कायम मी माझ्या प्रत्येक स्टुडंटला एक दुसरा जागृतीचा प्रश्न विचारतो, तुम्ही नक्की कुणाला श्रीमंत करता? कारण आज तुम्ही जॉब करताय, एक सर्टन गोष्टी कमवण्यासाठी बिझनेस करताय किंवा जॉब करताय, पण तो पैसा आपण लोनच्या माध्यमातून दुसऱ्या कंपनीला, बँक असेल किंवा कुठली हाऊसिंग लोन असेल, ह्याला आपण ते पैसे ई एम आयच्या माध्यमातून त्यांना ते पे करतो. आता तुम्ही आज काम करताय एखाद्या कंपनीसाठी, त्याचबरोबर तो ई एम आय फेडण्यासाठी तुम्ही त्यांच्यासाठीही काम करायला सुरुवात केली.
हं. हं.
बरोबर.
बरोबर आहे, राईट.
इनडायरेक्टली तेच होतंय.
मग ॲट अ टाइम तुम्ही किती लोकांचं काम करताय, किती लोकांचे सर्वंट होताय, मग या सर्वंट किंवा या सर्विंगमधनं आपण रिटायर कधी होणार आहे, हा प्रश्नच कधी विचारला जात नाही.
हं.
आणि हा जागृती प्रश्न आहे. जेव्हा आपण ह्या प्रश्नावरती जास्तीत जास्त काम करू तेव्हा लोन हा विषय असा आहे की ज्याच्यामध्ये आपण दुसऱ्यांना श्रीमंत करतोय. हा, जेव्हा आपल्याकडे कंडिशनच नाहीये तेव्हा ते घेणं गरजेचं आहे, तो आपल्याला बेनिफिशियलही आहे, पण त्या पद्धतीनं नव्याण्णव टक्के लोक नाही काम करत.
हं. हं.
बरोबर आहे. तर जेव्हा आपण एज्युकेशनचं प्लॅन करतो, जसं मी तुम्हाला सांगितलं की पन्नास लाख रुपये लागणार आहेत, वन करोड लागणार आहे, तर ह्याचं प्लॅनिंग पण करणं गरजेचं आहे.
बरोबर.
माझे येणारे इन्कम किती आहे, त्या इन्कममधनं मला ह्याच्यासाठी किती पर्सेंट काढले पाहिजे. जेव्हा तुम्ही हे प्लॅनिंग कराल तर ऑटोमॅटिकली तुमच्या एज्युकेशनसाठी एक्स्ट्रा एफर्ट घ्यायची गरज नाही पडत. जेव्हा ती नीड आहे मग तुम्ही त्या ठिकाणी त्यांना फॉरेनला पण तुम्ही एज्युकेशन पाठवू शकता.
हं.
ही जी नीड आहे किंवा आजच्या तारखेला आपल्याला काय माहिती आहे की आपण एम एस साठी पाठवू शकतो, दहा वर्षांतर पंधरा वर्षांतर कदाचित एज्युकेशन सिस्टीम चेंज होईल,
बरोबर. बरोबर. अजून नवीन गोष्टी ॲड होतील त्यामध्ये.
राईट. मग त्यावेळी तो खर्च सुद्धा वाढणार आहे, तर त्या खर्चासाठी आजपासून प्रोव्हिजन करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. आता रिटायरमेंट प्लॅनिंग आणि चाइल्ड एज्युकेशन प्लॅनिंग याबद्दल तुम्ही सांगितलं. त्याकरता किती पैसे असणं गरजेचं आहे, काय या सगळ्या रकमाही तुम्ही सांगितलेल्या आहेत. तर मग आता या रकमा उभ्या करण्याच्या कशा? त्या एवढे पैसे उभे करण्याकरता काय-काय मार्ग आहेत इन्व्हेस्टमेंटसाठीचे?
बरोबर.
ते योग्य मार्ग कसा निवडायचा?
बरोबर. जसं मगाशी सांगितलं फायनान्शियल प्लॅनिंग, राईट. आणि त्यासाठी आपलं एक बुक पण आहे, स्मार्ट डायमंड फॉर्म्युला, बऱ्याच प्लॅटफॉर्मवरती पण अवेलेबल आहे आणि बेस्ट सेलर कॅटेगरीमध्ये पण आहे, अमेझॉनवरती आहे, फ्लिपकार्टवरती आहे. तर ह्याचा तुम्ही जास्तीत जास्त फायदा घेऊ शकता, कारण ह्यात हे फॉर्म्युलेज आणि ह्याची डेफिनेशन कशा पद्धतीने हे वापरले पाहिजेत या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
हं.
त्याचबरोबर जर तुम्ही बघितला की या ठिकाणी कॉर्पस कसा उभा केला पाहिजे हे जर तुम्ही बघितला, त्याच्यामध्ये की किती कॉर्पसची केटी असली पाहिजे, राईट. तर ह्या केटीमध्ये आपल्याला फॉर्म्युला कशा पद्धतीनं तो उभा केला पाहिजे आणि त्याचं प्लॅनिंग काय आहे याची डिटेल्स बरेच ह्याच्यामध्ये मी एक्सप्लेनही केलेले आहेत.
हं.
पण महत्त्वाचा प्रश्न येतो की मला ज्यावेळी डेस्टिनेशनवरती जायचं आहे, म्हणजे मला मुंबईला जायचं आहे, तर गाडी कुठली निवडायची, राईट.
हं.
तर ह्या जर्नीमध्ये मोस्टली आपल्याकडे दोन ऑप्शन असतात, एक म्हणजे इमर्जन्सी आणि दुसरी की मला फक्त पोहोचायचं आहे. जर इमर्जन्सी कळाली तर आपण तसं व्हेकल चूज करतो, बरोबर आहे.
हं.
आणि ज्याला स्लो जायचं आहे तो नॉर्मली मग वॉकिंग इन जाईल किंवा पर्सनल गाडी करेल, कुणाकडे लिफ्ट मागून जाईल, जसं मार्केटमध्ये होते, कोणाची टिप्स घेणं, राईट, की कुठला स्टॉक वाढतोय, राईट.
हं.
आणि ह्याच्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा त्या डेस्टिनेशनमध्ये पोहोचायला भरपूर कालावधी निघून जातो. तर रिटायरमेंट प्लॅनिंगमध्ये सेम असंच आहे की मला रिटायरमेंटची केटी तर आता कळाली फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये, म्हणजे पाच करोड ते सात करोड, ह्यूज नंबर, राईट.
हं. राइट.
भले किती जरी मोठी सॅलरी असेल तर त्यातनं हा पैसा काढायचा कसा, राईट.
हं.
तर ह्या प्लॅनिंगमध्ये जेव्हा आपण येतो तर त्यावेळी पहिल्यांदा आपल्याला डेस्टिनेशन तर कळालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचे जे ॲसेट्स आहेत जे आहेत मार्केट्स.
त्यामध्ये स्टॉक मार्केटही आहे आणि म्युच्युअल फंडही आहे. पण स्टॉक मार्केट ही अशी गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये रिस्क ही हंड्रेड पर्सेंट आहे.
हं.
हंड्रेड पर्सेंट का म्हणतोय? कारण कुठला स्टॉक कधी झिरो होईल हे सांगता येत नाही. आरकॉम घ्या, ॲक्सिस बँक घ्या किंवा पी एन बी बँक घ्या किंवा येस बँक घ्या. बरेच बँक जर बघितला, म्हणजे येस बँक किंवा पी एन बी, हे चारशे ज्यावेळी त्याची व्हॅल्यू होती ती आज व्हॅल्यू बावीस रुपये, वीस रुपये. म्हणजे ज्यांनी पैसा त्यात टाकलेला आहे तो निगेटिव्हपेक्षा पण खालती गेलेला आहे.
बरोबर.
बरोबर आहे, मी झिरो नाही म्हणत आहे, निगेटिव्हपेक्षा पण गेलेला आहे, खूप खाली गेलेला आहे.
खाली गेलाय.
मग अशा कंडिशनमध्ये माझं कॉर्पस बनणार कसं आहे? कारण हे टिप्स आणि ट्रिक्समध्ये येतं.
हं.
कुणीतरी सांगितलं मित्राने की हा स्टॉक घे, खूप वाढेल, त्यामुळे हंड्रेड पर्सेंट रिस्क आहे.
हं. हं.
कारण कुठला बिझनेस किती ग्रो होईल आणि किती ग्रो होईल हे सांगता येत नाही, किंवा किती नुकसान येईल. म्हणजे फ्युचरमध्ये जसं युक्रेन वॉर आहे, राईट, त्याचबरोबर रशिया आणि ह्याच्याबरोबर जे युद्ध झालं ह्याच्यामध्ये बरेच स्टॉक खालती आले.
हं.
का आले?
हो.
कारण त्याची इम्पॅक्ट होते. बरोबर आहे. मग या कंडिशनमध्ये मला सेफगार्ड करतं म्युच्युअल फंड.
हं.
कारण म्युच्युअल फंड एक अशी संकल्पना आहे की ज्या ठिकाणी मल्टिपल स्टॉक्समध्ये मी ॲट ए टाइम इन्व्हेस्टमेंट करू शकतो, एक एस आय पीच्या माध्यमातून, एक सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून, की एक छोटी छोटी अमाऊंट मी त्यामध्ये टाकेन आणि ती निरंतर टाकेन.
हं.
म्हणजे ज्या ठिकाणी फायनान्समधले दोन महत्त्वाचे मुद्दे जे कव्हर होतात, एक म्हणजे काय फोकस आणि दुसरं डिसिप्लिन. कारण लोकांचा फोकसच नाही इन्व्हेस्टमेंटकडे, इथून त्यांचा फोकस वाढायला सुरुवात होतो, कारण मला रिटायरमेंटला एवढा पैसा हवा आहे.
हं.
आणि ह्याच्याबरोबर आपण सिस्टमॅटिक टप्प्याटप्प्यानं ती अमाऊंट इन्व्हेस्ट करत असल्यामुळे आपला जो डिसिप्लिन आहे मार्केटमधला तो डिसिप्लिन ऑटोमॅटिकली अचीव्ह होतो.
बरोबर.
आणि तिसरा महत्त्वाचा नियम जो आहे time. Money is dot money is not the money, time is money.
हं.
लोक म्हणतात ना की पैसाच पैशापेक्षा सगळ्यात मोठा आहे तर तो आहे वेळ.
ते
तो गेल्यानंतर परत नाही मिळत. पैसा ॲटलिस्ट गेला तर परत येऊ शकतो, पण वेळ गेला तर तो परत येऊ शकत नाही, कितीही पैसे खर्च केले तरी.
नाही. तरी पण. खरं आहे.
राईट? त्यामुळं आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की कुठल्या टाइमला मला किती पैसा हवा आहे.
हं.
राईट? जेव्हा तुम्हाला हे क्लिअर होतं, तुमचं ऑटोमॅटिकली डिसिप्लिन येतं आणि पैशावरून तुमचा फोकस जातो तुमच्या गोलवरती आणि ऑटोमॅटिकली तुम्ही त्याच्यामध्ये स्किल डेव्हलपमेंट होते, त्याचबरोबर तुमचं अर्निंग वाढतं आणि त्याचबरोबर तुम्ही इन्व्हेस्टमेंटही वाढवायला सुरुवात करता.
हं.
आणि ह्याच प्लॅनिंगमध्ये तुमचे जे काही कर्ज आहेत तेही टप्प्याटप्प्याने क्लोज व्हायला सुरुवात होते.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ही जी प्रोसेस आहे, या सगळ्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, रिटायरमेंट प्लॅनिंग.
राइट.
मग ह्याच्यामध्ये तुमचं सगळेच प्लॅन आले, चाइल्ड एज्युकेशन आलं, चाइल्ड मॅरेज आलं, तुमचे टूर्स आले, कारण रिटायर झाल्यानंतर पण तुम्ही फिरणारच आहात, त्या मुलांसाठी काही ना काहीतरी तुम्ही खर्च करणारच असाल, त्या मुलाची जी मुलं होतील म्हणजे नातवंड आहेत त्यांच्यासाठीही खर्च कराल.
हं. बरोबर. हं.
हे सगळे जे खर्च आहेत जे फ्युचरमध्ये येणार आहेत याचं प्लॅनिंग जर आज केलं तर ऑटोमॅटिकली तुम्ही त्या रिटायरमेंट जर्नीमध्ये सक्सेसफुल होऊ शकता.
राइट.
आणि हे का करत नाहीत? कारण आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये आपण पंचवीस वर्ष देतो, ऑलमोस्ट पंचवीस वर्ष देतो आणि सॅलरी किती घेतो पहिल्या महिन्याची?
हं. हो.
वीस हजार, पंचवीस हजार.
हो.
मग तुम्ही इतके वर्ष जे काय त्यात इन्व्हेस्ट केले, टाइम इन्व्हेस्ट केला आणि तुम्ही जे घेताय ती स्मॉल अमाऊंट आहे, पण ती नंतर वाढत जाते, राईट?
हं.
इन्व्हेस्टमेंट ही तशीच आहे, कारण एक पर्टिक्युलर वेळ द्यावा लागतो. जर मुलग्या एखादा बाळ होतं तर तो चालण्यासाठी एक वेळ घेतो, तो गर्भातून बाहेर येण्यासाठी सुद्धा वेळ घेतो.
हं.
तो जर वेळ आपल्याला प्रॉपरली देता नाही आला आणि तो वेळ जर आपल्याला नाही कळाला तर आपल्या आयुष्यामध्ये क्रॅशेस येतात आणि त्याच्यातून सर्व्हाइव्ह होत नाही आणि बरेच लोक त्याच्यामुळे सुसायडल पुढे जातात, राईट?
हं. बरोबर.
तर FinANCE हा असा टॉपिक आहे ज्या ठिकाणी जर प्लॅनिंग नसेल तर तोच FinANCE त्यांच्या जीवासाठी सुद्धा एक घातक हत्यार बनू शकतो.
ठरू शकतो.
म्हणून रिटायरमेंट प्लॅनिंग हा खूप गरजेचा टॉपिक आहे आणि हा इतका गरजेचा आहे की लोक जितकं इन्कमवरती फोकस करतायत त्याच्यापेक्षा जास्त त्यांनी रिटायरमेंटकडे फोकस करणं गरजेचं आहे. कारण आलेला पैसा जर नियोजन नसेल, रिटायरमेंटसाठी जर इन्व्हेस्टेड नसेल तर तो पैसा कुठल्याच कामाचा नाही.
हं. बरोबर. आता रिटायरमेंट प्लॅनिंगबद्दल बरंच योगेश सर आपल्याला सांगत आहेत. अ, मगाशी सर तुम्ही म्हणालात की ॲक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम, तर अ, या दोन्ही टर्म्स रिटायरमेंट प्लॅनिंगशी कशा निगडीत आहेत आणि यातला फरक काय आहे तो समजून कसा घ्यायचा?
हां, राईट. सो सगळ्यात महत्त्वाचा ॲक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम पहिला समजून घेऊ. ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे काय की ज्या इन्कमसाठी मी तिथं उपस्थित असणं गरजेचं आहे.
हं.
फॉर एक्झाम्पल, मी जॉबला जातोय, ठीक आहे, माझा जॉब जर गेला तर इन्कम आहे का? नाही आहे, राईट? म्हणजे काय, ज्या ठिकाणी माझी उपस्थिती आहे त्याच्यानंतरच ते एक इन्कम येतं, त्याला म्हणतात ॲक्टिव्ह इन्कम.
हं.
म्हणजे ज्या ठिकाणी माझा प्रेझेन्स इम्पॉर्टंट आहे.
हं.
पण पॅसिव्ह इन्कम ही अशी गोष्ट आहे, एवढी सुंदर गोष्ट आहे की ज्या ठिकाणी मी असो या नसो तरी सुद्धा ते इन्कम मला मिळत राहतं.
हं.
ज्याला दुसऱ्या टर्ममध्ये म्हणतात पैसा तुमच्यासाठी काम करायला सुरुवात करतो. इथे ॲक्टिव्ह इन्कममध्ये तुम्हाला पैशासाठी काम करावं लागतं आणि पॅसिव्ह इन्कममध्ये पैसा हा तुमच्यासाठी काम करायला सुरुवात करतो and that is passive income.
हं.
आता पॅसिव्ह इन्कम हा जो प्रकार आहे हा कसा आहे की आपण एक, जसं मी सांगितलं रिटायरमेंट प्लॅनिंगमध्ये की आपल्याला भविष्यामध्ये काही नीड लागणार आहे, मनीची एक पैसा लागणार आहे की जो पैसा मला माझ्या रिटायरमेंटच्या नीड्स कंप्लीट करणार आहे, बरोबर आहे.
हं.
म्हणजे काय की रिटायरमेंट म्हणजे काय, मला पैशासाठी काम करायची गरज नाही, म्हणजे तो पैसा माझ्यासाठी काम करणार आहे त्यावेळी. मग त्याला कामाला लावण्यासाठी पॅसिव्ह इन्कमचे मल्टिपल ऑप्शन्स क्रिएट करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
जेव्हा तुम्ही मल्टिपल ऑप्शन्स क्रिएट करायला सुरुवात करता तेव्हा ऑटोमॅटिकली तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करायला सुरुवात करतो and that is a passive income.
हं. Okay. मग यामध्ये म्युच्युअल फंड पण याच्यामध्येच येतं.
खूप महत्त्वाचा भाग आहे त्याच्यामध्ये. म्युच्युअल फंड एक असा साठी की ज्याच्यामध्ये आपण मल्टिपल स्ट्रीम्स आणि मल्टिपल गोलसाठी आपण त्याचा वापर करू शकतो. म्हणजे आता चाइल्ड एज्युकेशन आहे, त्यासाठी काही इन्कम तुम्ही तयार करू शकता.
हं.
त्याच्यानंतर तुमचे रिटायरमेंटचे आहेत, त्याचबरोबर तुमचे टूर्स आहेत, बरोबर आहे.
हं.
या सगळे जे काही गोल्स आहेत महत्वाचे, या सगळ्या गोल्सचं जे काही इन्कम आहे हे जर म्युच्युअल फंडमधनं आपण घ्यायला सुरुवात केलं तर त्याच्यातून आपल्या नीड तर कंप्लीट होत आहेत, पण एक कॉर्पस पण तयार व्हायला सुरुवात होतो, जो कॉर्पस आपण ॲडिशनल कुठल्याही ॲसेटसाठी वापरू शकतो.
बरोबर. मग त्यातले काय-काय वेगवेगळे प्रकार आहेत आणि योग्य पर्याय कसा निवडला गेला पाहिजे?
राईट. आता म्युच्युअल फंड हा खूप वास्ट सब्जेक्ट आहे. म्हणजे लोकांना काय वाटतं आजच्या तारखेला की यूट्यूब किंवा रील्स बघून मी एक ठराविक म्युच्युअल फंडमध्ये टाकावे.
कारण म्युच्युअल फंड आता खूप ट्रेंडिंगवर आहे. म्हणजे मला इन्व्हेस्टमेंट करायची, कोणीही आता नव्याने इन्व्हेस्टमेंट या एज क्रायटेरियामध्ये आल्यानंतर असं वाटतं की नाही, नाही मला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे बाबा.
राईट राईट
पण ते समजून घेतलं पाहिजे ना, की योग्य काय आहे आणि त्याचे प्रकार कसे आहेत, त्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा.
राईट नक्कीच. आणि खूपच ट्रेंडिंग आहे. जसं म्हणतात ना की माझा मित्र आहे, समजा ह्या म्युच्युअल फंडमध्ये टाकतोय तर मीही त्यातच टाकणार, त्याला रिटर्न चांगले मिळाल तर मलाही चांगले मिळतील, पण तसं होत नाही.
हां. बरोबर.
राईट. का होत नाही? त्यामागचं कारण काय आहे की त्या ठिकाणी प्रत्येकाचा FinANCE वेगळा आहे, जसं मी मगाशी सांगितलं, राईट. तर प्रत्येकाचा FinANCE वेगळा आहे, प्रत्येकाची नीड वेगळी आहे, त्यांना लागणारा पैसा वेगळा आहे. तर त्याच्यामध्ये मुख्य म्युच्युअल फंडचे तीन प्रकार आहेत. एक आहे ॲग्रेसिव्ह, दुसरा आहे मॉडरेटिव्ह आणि तिसरा आहे कन्झर्वेटिव्ह.
हं.
म्हणजे ती जी व्यक्ती आहे ज्याचं पर्सनल FinANCE करतोय त्याची सायकोलॉजी काय आहे मनीच्या रिलेटेड. जसं आपण एक पुस्तकही पॉप्युलर आहे सायकोलॉजी ऑफ मनी, राईट.
हो.
तर ते फेमस का आहे? कारण लोकांना मनीची सायकोलॉजी माहीत नाही आहे आणि त्याचबरोबर त्यांची सायकोलॉजी काय आहे हे माहीत नाही आहे.
हं, हं. हे मॅचअप व्हायला पाहिजे.
हे दोन्ही गोष्टी फ्रिक्वेन्सी मॅच झाल्या पाहिजेत.
<chuckles> बरोबर.
जेव्हा तुम्ही या दोन्ही गोष्टी मॅच कराल तेव्हा तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग सक्सेसफुल होतं, राईट.
हं, हं.
तर हे तीन जे प्रकार आहेत हे त्याच्या तो जो पर्टिक्युलर व्यक्ती आहे त्याच्या स्वभावानुसार आपल्याला द्यावं लागतं. म्हणजे ॲग्रेसिव्ह आहे किंवा मॉडरेटिव्ह आहे किंवा कन्झर्वेटिव्ह आहे की ज्याला खूप भीती आहे मार्केटची, तर त्या पद्धतीने त्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे.
हं. हं.
आणि हे करत असताना या म्युच्युअल फंडमध्ये इतक्या प्रकारचे टाईप आहेत, सब टाईप म्हणतात, हे मुख्य झाले. पण सब टाईपमध्ये लार्ज कॅप आहे, मिड कॅप आहे, स्मॉल कॅप आहे, मल्टी कॅप आहे, गिफ्ट्स आहेत, गिल्ट आहे, त्याचबरोबर ई एल एस एस आहे जो टॅक्स सेव्हिंगचा फंड आहे. आणि हे सगळं करत असताना काही आर्बिट्राज आहेत, काही डेट फंड आहेत, राईट. तर हे इतक्या प्रकारचे फंड आहेत, तर ह्यातला नक्की चूज कुठला करायचा, राईट.
हं.
आणि company almost forty five plus मार्केटमध्ये आहेत म्युच्युअल फंड एएमसीज, म्हणजे एस बी आय असेल, ॲक्सिस असेल किंवा एच एस बी सी असेल, कॅनरा असेल, असे मल्टिपल कंपनीज पण ह्या सेगमेंटमध्ये आहेत, राईट. तर ह्या कंपनीमधली नक्की कुठली कंपनी चूज करायची, म्हणजे पंचेचाळीस कंपनीज, इतक्या प्रकारचे टाईप, सब टाईप, त्याच्यात मुख्य तीन टाईप, आणि हे सगळं सोडून मला फायनान्शियल प्लॅनिंग करायचं आहे आणि त्याप्रमाणे ह्यातले फंड नियोजित करायचे आहेत, तर नक्कीच या ठिकाणी हँड होल्डिंग खूप गरजेचं आहे.
हं. बरोबर.
तर जेव्हा ह्या ट्रेंडमधनं जातो तर ह्या ट्रेंडमध्ये होतं काय की मला प्रत्येक व्यक्ती म्हणते भेटल्यानंतर नाही माझी आहे एस I P, पण नक्की किती हजाराची आहे आणि ती तुमच्या रिटायरमेंटसाठी योग्य आहे का?
हं. हं.
आता समजा माझे एक क्लायंट होते की ज्यांनी मला सांगितलं की माझी एक दोन हजारची एस आय पी आहे आणि एक क्लायंट होते, त्यांनी सांगितलं माझी एक साधारण पंधरा हजारची एस आय पी आहे. मी दोघांचे जेव्हा पोर्टफोलिओ बघितले तर त्या पंधरा हजारच्या जी इन्व्हेस्टमेंट होती त्याच्यामध्ये जवळपास वीस म्युच्युअल फंड्स होते, ज्याची नीडच नाही आहे. बरोबर आहे. म्हणजे पाच ते सहा असे फंड असले पाहिजेत की जे माझे रिटायरमेंटसाठी सफिशियंट आहेत आणि त्यांचं रिबॅलन्स होणं पण गरजेचं आहे.
हं. हां.
राईट. म्हणजे समजा मार्केट अप असेल तर ते फंड रिबॅलन्स झाले पाहिजे डेटकडे आणि जेव्हा मार्केट डाऊन आहे त्यावेळी ते रिबॅलन्स झाले पाहिजेत इक्विटीकडे.
हं.
मग हे करणार कोण? बॅलन्सिंग कोण करणार? राईट.
बरोबर.
कारण हे कॉम्प्लेक्स टॉपिक आहे, याच्यामध्ये नक्की माझा एनएव्हीचा रेट काय होतो, कशा प्रकारे हे रिबॅलन्स केले पाहिजे, यातून मला टॅक्स किती लागू शकतो, टॅक्स कसा सेव्ह करू शकतो, हे पर्टिक्युलर हे सगळे जे प्लॅनिंग आहेत ह्यासाठीच तुम्हाला गायडन्सची गरज लागते.
हं. हं.
ह्या ठिकाणीच हँड होल्डिंग लागते.
बरोबर. कारण आजकाल कोणीही ॲप घेतंय आणि हां, मी आता ॲपमधनं इन्व्हेस्टमेंट करणार. पण ते समजून घेणं गरजेचं आहे.
राईट.
त्या टर्म्स ज्या आहेत त्याच्याकरताच मला वाटतं तुमचं कार्य काम खूप महत्त्वाचं आहे.
आता सिंपल सिंपल गोष्ट आहे बघा.
त्या गाईडन्स देण्याचं.
आपण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टर आपल्याला पॅरासिटामॉल देतो डोकं दुखत असेल तर, बरोबर आहे.
हं.
तुम्ही गुगलवरती सर्च केला तरी तो पॅरासिटामॉल देणार आहे, बरोबर आहे.
हो.
मग मला सांगा की कुठलं योग्य आहे?
डॉक्टरकडे जाऊनच <chuckles> औषध आणणं योग्य आहे.
कारण ते पर्सनल आहे, राईट.
बरोबर. मला काय होतंय किंवा मला जे झालेलं आहे त्यानुसार ते माझ्यासाठी आहे की नाही हे तसंच.
पण हे राईट, म्हणजे हे तुमच्या हेल्थ रिलेटेड आहे. त्यातला मुख्य जो फायनान्शियल फ्रीडम आहे, म्हणजे माझ्या फायनान्शियल आझादीमध्ये तीन मुख्य पिलर आहेत, ज्याला फायनान्शियल ट्रायंगल म्हणतो मी आझादीचा.
बरोबर. हं.
त्यातला एक आहे फ्रीडम, जो प्रत्येकाला अचीव्ह करायचा आहे, राईट. पण फ्रीडम बरोबर जो मिसिंग दोन पॉईंट आहेत, एक आहे हेल्थ आणि एक आहे फॅमिली, ज्याच्यासाठी हा पैसा कमवत आहे, राईट.
हं. बरोबर.
हे मुख्य मिसिंग आहेत. हे का मिसिंग आहेत? कारण ते फायनान्शियल आझादीप्रमाणे जे काही फायनान्शियल प्लॅनिंग करणं गरजेचं आहे, रिटायरमेंट प्लॅनिंग करणं गरजेचं आहे आणि एक राईट मेंटॉर, एक राईट गायडन्सची गरज आहे, हेच मिसिंग आहे.
हं.
त्यामुळं पैसे भरपूर कमवतात पण रिटायरमेंट नाही मिळत.
हं.
हा मुख्य त्यामागचं कारण आहे.